Awaj Jantecha, लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा येथील सत्यजित कदम फाउंडेशन आयोजित महिला दिन यंदा 30 मार्च 2025 रोजी गुढीपाडवा दिवशी संपन्न होणार आहे. यानिमित्त महिलांचे ढोल पथक, उत्कृष्ट सासूसून पुरस्कार व होम मिनिस्टरचा कार्यक्रम संपन्न होणार असल्याची माहिती सौ प्रीती सत्यजित कदम यांनी दिली.
नमस्कार. सालाबादप्रमाणे याही वर्षी सत्यजित कदम फाउंडेशन जागतिक महिला दिन हे मोठ्या जल्लोषात साजरं करणार आहे. तुम्हा सगळ्यांना प्रश्न पडला असेल की जागतिक महिला दिन जवळ तर आलाय आत्तापर्यंत, पण निरोप कुठलाही प्रकारचा आला. यंदाच्या वर्षी आपण थोडासा बदल असा करतोय की जागतिक महिला दिन 8 मार्चच्या ऐवजी 30 मार्च, म्हणजे जो आपलं नवीन वर्ष आहे गुढीपाडवा, त्या दिवशी आपण नवीन वर्षाचं स्वागत एका मोठ्या जल्लोषात करणार आहोत. यंदा त्या कार्यक्रमाच्या तयारी तर जोरात सुरू झालेलीच आहे, पण महत्त्वाची गोष्ट म्हणजे काही गोष्टी, काही सूचना आपण द्यायला पाहिजे म्हणून हा व्हिडिओ आपण केलेला आहे. सासूसून पुरस्कार हा दरवर्षीप्रमाणे असणारच आहे. त्याच्या नोंदणीची लिंक तुम्हाला ह्या व्हिडिओनंतर मिळेलच. ढोल ताशा पथकही असणार आहे. ढोल ताशा पथक तर सज्ज आहे, पण काही नवीन मैत्रिणींना अजूनही यात यायचं आहे. तर अशा काही मैत्रिणींना जर जॉईन व्हायचं असेल तर त्याची देखील लिंक ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळून जाईल. ढोल ताशा पथकाची शेवटची नोंदणीची तारीख असणार आहे 7 मार्च आणि सासूसून पुरस्काराची शेवटची तारीख असणार आहे 15 मार्च. तर सगळ्यांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त सगळीकडे फॉरवर्ड करा, जेणेकरून कुठलीही सासूसून पुरस्कारापासून वंचित राहायला नको आणि काही मैत्रिणींना ज्यांना ढोल पथकात यायचे त्याही येऊ शकतील. आपण होम मिनिस्टरचा कार्यक्रम तर आपला नेहमीप्रमाणे असणारच आहे. सगळ्यांनी तयारीला लागा. तो आपला सण मोठ्या जल्लोषात, उत्साहात आपल्याला साजरा करायचा आहे. तर नक्की भेटूया 30 तारखेला गुढीपाडव्याच्या निमित्त जागतिक महिला दिनासाठी. धन्यवाद.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.